नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीचा बालभारती म्हणजेच मराठी हा जो विषय आहे यामधला दुसरा जो धडा आहे स्वप्न विकणारा माणूस या धड्यावरचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजेच इथून पुढचे सगळे स्वाध्याय जेव्हा जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण आता स्वाध्यायाला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण स्वाध्यायामध्ये विचारलेले सगळे प्रश्न मी कव्हर केलेले आहेत. त्याचबरोबर सगळ्याची उत्तरं अगदी व्यवस्थित आणि तुम्हाला पटकन लक्षात राहतील अशी दिलेली आहेत. तर आपला पहिला प्रश्न आहे, तुमचे मत स्पष्ट करा. त्यामधील प्रश्न अ, गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपनविक्या म्हणत. तर विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर, घोड्यावर बसून गावात येणारा माणूस वेगवेगळ्या गोष्टी सांगून गावकऱ्यांमध्ये उत्साह पेरत असतो. त्याच्या किस्स्यांनी गावकरी थोड्या काळापुरते आपले दुःख विसरत असते. या ठिकाणी विसरत असत. गोड गोड बोलून तो जणू स्वप्नच गावकऱ्यांच्या डोळ्यात उतरवून जात असे, म्हणून गावकरी त्याला सपनविक्या असे म्हणत. पुढील प्रश्न आ, स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. आणि विद्यार्थ्यांनो उत्तर बघा, आपले अनुभव सांगावेत, आपल्या जवळचे ज्ञान दुसऱ्यांना द्यावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी, हा स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश होता. आता बघूयात प्रश्न दुसरा, स्वप्न विकणाऱ्या माणसाचे खालील मुद्द्यांच्या आधारे दोन दोन वाक्यात वर्णन करा. तर मुद्दे आहेत त्याचा पेहराव, त्याचे बोलणे आणि त्याचे स्वप्न.
उत्तर, त्यामध्ये पहिला पॉइंट, त्याचा पेहराव. तलम रेशमी धोतर, त्यावर रेशमी जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, या ठिकाणी पांढरा असा आहे, लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा व पायात चामडी बूट. दुसरं, त्याचे बोलणे. त्याने अनुभवलेले समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्से सांगून, रंगवून फुलवून सांगत असे. त्याचे बडबडणे दिलखेचक होते. आणि तिसरा मुद्दा, त्याचे स्वप्न. आपले अनुभव इतरांना सांगावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी. प्रश्न तिसरा, खालील आकृत्या पूर्ण करा. त्यामध्ये अ, स्वप्नाविषयी लेखकाचे मत. पहिला, माणसाला स्वप्ने बघता आली पाहिजेत. 2 नंबर, स्वप्न आपल्याला समृद्ध करते. तिसरा, ज्याला स्वप्ने बघता येत नाहीत तो माणूसच नाही. आणि चौथा, स्वप्न बघण्यासाठी संवेदनशील मन असावे लागते. प्रश्न आ, स्वप्नाविषयी इतरांचे मत. उत्तर पहिला, काही लोक स्वप्नांना भलतेच तुच्छ लेखतात. 2 नंबर, भलती सलती स्वप्ने पाहू नयेत असे म्हणतात. तिसरा मुद्दा, स्वतः आदर्श बनून वावरतात किंवा वावरावे असं लिहिलेलं आहे. चौथा, काहींच्या मते स्वप्नाळू वृत्ती घातक असते. प्रश्न ई, स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. तर ह्या आहेत या वस्तू. उत्तरामध्ये बघा, बदाम, काजू, किसमिस, वेलदोडे, सुपारी, खारी, खोबरे.
प्रश्न ई, स्वप्न विकणाऱ्याचे किस्से, ऐकणाऱ्याचे किस्से आणि ऐकणाऱ्यांचे फायदे असे दोन मुद्दे आहेत. तर पहिला, स्वप्न विकणाऱ्याचे किस्से अनुभवाने समृद्ध व स्वप्नात गुंगवणारे. आणि ऐकणाऱ्याचे फायदे, निरनिराळ्या प्रांताची रीतिरिवाजांची माहिती मिळायची, स्वप्नात आहोत असे वाटायचे. प्रश्न चौथा, स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोडेपर्यंतच्या घटनांचा ओघतक्ता तयार करा. उदाहरणार्थ पहिला मुद्दा त्यांनी किंवा पहिला पॉइंट दिलेला आहे, पिंपळाच्या पारावर थांबणे. त्याच्यानंतर दुसरा, पाराला असलेल्या लोखंडी कडीला घोडा बांधणे. तिसरा बघा, चामडी पिशवीतील पाणी पिणे व ऐटीत पारावर बसणे. आणि चौथा, जमलेल्या लोकांना वेगवेगळे मजेदार किस्से रंगवून सांगणे. प्रश्न पाचवा, कल्पना करा व लिहा. स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे व त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे. तर चला आता आपल्या या संवादाला आपण सुरुवात करूया. तर मी पहिल्यांदा, नमस्कार साहेब, कसे आहात? तर स्वप्न विकणारा तो माणूस काय म्हणणार, नमस्कार, मी एकदम मस्त. तर मी पुन्हा काय म्हणणार, आज बऱ्याच दिवसांनी आमच्याकडे येणं केलं. तर तो स्वप्न विकणारा माणूस काय म्हणणार, हो खरं आहे, थोडं कामानिमित्त बाहेरगावी गेलो होतो, त्यामुळे इकडे येणं शक्य झालं नाही. पुढे मी काय म्हणणार, मला नेहमी प्रश्न पडतो की तुम्ही एवढं मोठं गाठोडं घेऊन का फिरता? त्यावर तो स्वप्न विकणारा माणूस म्हणणार, मी खूप दूरवर प्रवास करतो, वेगवेगळ्या प्रदेशातून भ्रमण करतो. या गाठोड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी सापडणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी एकत्र करतो.
तसेच या गाठोड्यातून मी लोकांना उपयोगी येतील अशा वस्तू सोबत घेऊन जातो, असे तो स्वप्न विकणारा माणूस आपल्याला म्हणत आहे. त्यानंतर मी तुम्हाला सर्वत्र स्वप्नविक्या या नावाने ओळखलं जातं, हे तुम्हाला माहिती आहे का? त्यावर तो माणूस म्हणतो, हो माहीत आहे मला, परंतु मी स्वप्न विकत नाही. मी माझे अनुभव आणि ज्ञान सर्वांना देत असतो, सर्वांना आनंदाचे क्षण देत असतो. मला लोकांची सेवा करायला आनंद मिळतो. त्यावर मी, तुम्ही खूपच मोलाचे कार्य करत आहात, तुम्हाला भेटून खूप बरे वाटले. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण स्वप्न विकणारा माणूस आणि आपण असं किंवा मी असं या ठिकाणी मी धरलेलं आहे, तर यांच्यामधला हा जो संवाद आहे हा अगदी खूप व्यवस्थित मस्त असा दिलेला आहे. आता पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी, जो की खूप इंटरेस्टिंग आहे. अ पार झाडाच्या बुंध्याजवळ बसण्यासाठी सभोवताली बांधलेला ओटा, पार पलीकडे असे पार या शब्दाचे दोन अर्थ होतात. लक्षात ठेवा, संदर्भानुसार शब्दांचे अर्थ बदलू शकतात. खालील शब्दांचे प्रत्येकी दोन अर्थ लिहा. आता त्यामध्ये हार, कर आणि वात. हार म्हणजेच पहिला त्याचा अर्थ होऊ शकतो पराभव किंवा हारणे, आणि हार म्हणजेच फुलांची माळ किंवा फुलांची माळा. दुसरा आहे कर. कर म्हणजे हात आणि कर म्हणजे करणे. त्यानंतर वात. वात म्हणजेच वारा आणि दिव्याची वात असे दोन अर्थ याचे होऊ शकतात. पुढे प्रश्न 8, खाली दिलेले वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट दोन दिलेले आहेत, तर आपण आता याच्या जोड्या जुळवूयात. पहिला मती कुंठित होणे, दुसरा आहे तरतरी पेरणे आणि तिसरा आहे गहिवरून येणे. ब गटामध्ये दिलेला आहे कंठ दाटून येणे, विचार प्रक्रिया थांबणे आणि उत्साह निर्माण करणे. तर पहिला जे आहे याची जोडी आहे आ, मती कुंठित होणे म्हणजेच विचार प्रक्रिया थांबणे, तरतरी पेरणे म्हणजेच उत्साह निर्माण करणे.
आणि गहिवरून येणे म्हणजेच कंठ दाटून येणे. प्रश्न ई, खाली दिलेल्या शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. अ कुतूहल. वाक्य बघा, पूर्वी लोकांना मोबाईल विषयी कुतूहल वाटायचे. आ संभ्रम आणि त्याचं वाक्य, कधी कधी मित्र कोण व शत्रू कोण याबद्दल संभ्रम निर्माण होतो. ई ढब. वाक्य आहे, श्यामची ढोलकी वाजवण्याची ढब वेगळीच आहे. आणि ई आतुरतेनं. याचं वाक्य आहे, आम्ही सर्वजण गणेशोत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतो. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. या पाठाचा हा जो स्वाध्याय आहे हा पूर्ण झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you.